नमस्कार. एम पी एस सी सावडावचे सुपुत्र संजयजी जाधव उत्तीर्ण झाल्याबद्दलची ही बातमी आहे. एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सामाजिक कार्यक्रमात अग्रेसर, निष्ठापूर्वक बौद्ध धम्म प्रचार प्रसार करणाऱ्या करणाऱ्यांच्या खंबीर पाठीशी उभे राहणारे सावडाव गावचे कालकथित प्रभाकर जाधव गुरुजी यांचे चिरंजीव आयुष्यमान संजयजी प्रभाकर जाधव हे एम पी एस सी परीक्षा पास झाले. त्यानिमित्त आता ते विस्तार अधिकारी झालेले आहेत. त्यांच्या या उज्ज्वल यशानिमित्त भारतीय बौद्ध महासभेचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष विश्वनाथ कदम, भारतीय बौद्ध महासभेचे माजी जिल्हाध्यक्ष आणि स- आणि प्रबोधनकार जनीकुमार कांबळे, भीमराव तळवडेकर, उत्तम जाधव, विजय हरकुळकर, प्रभाकर कदम, मनोज चौकेकर आदी मान्यवरांनी एम पी एस सी उत्तीर्ण होऊन यश संपादन करणारे सावडाव गावचे सुपुत्र संजयजी जाधव यांची भेट घेऊन त्यांच्या या यशाबद्दल अभिनंदन केले. संजयजी जाधव यांच्या या यशाबद्दल कदम, जनीकुमार कांबळे यांनी अभिनंदन केले आहे. Maharashtra Sandhya यूट्यूब चॅनेल आवाज महाराष्ट्राचा या आमच्या चॅनेलच्या परिवाराच्या वतीने एम पी एस सी उत्तीर्ण होऊन यश संपादन करणाऱ्या संजयजी जाधव यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद. जय भीम.